मुंबई महापालिका निवडणुकांच्या निकालानंतर संख्याबळ हे स्पष्टपणे महायुतीच्या बाजूने आहे, पण ठाकरेंची शिवसेना हार मानायला तयार नाही. देवाच्या मनात असेल तर आपलं महापौर पदाचं स्वप्न पूर्ण होईल असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. आणि मंडळी, उद्धव ठाकरे यांच्या या स्वप्नासाठी कामाला लागलेत ते संजय राऊत. ज्या हॉटेलमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे सगळे सैनिक नगरसेवक थांबलेत ना, त्याच ताज लँड्स एंडमध्ये आपण जेवायला जाणार आहोत असं संजय राऊत यांनी जाहीर करून टाकलं. पण राऊत अद्याप तरी काही गेलेले नाही. खरंच राऊत जाणार आहेत का? आणि या निमित्तानं ही हॉटेल पॉलिटिक्सची पद्धत नेमकी काय सुरू आहे या दोन्ही शिवसेनेत, पाहूयात.
काल आपण मोदींचं भाषण ऐकलं असेल, पहिली बार मुंबई में बीजेपी का मेयर बनने जा रहा है. कोणालाही सहजतेनं महापौर बसवणं सोपं नाही. काय की आम्ही जेवायला जातोय की ते कुठे जेवायला जातात बघू ना.
आज कदाचित
आम्ही जेवायला जातोय की आतले लपवलेले पाहुणे कुठे बाहेर जेवायला जात आहेत का?
तुमच्या शिवसेनेला
आमचा का नाही निवडला जाणार? आमचा का नाही निवडला जाणार?
तुमचे पर्याय सगळे उपलब्ध आहेत.
सगळे उपलब्ध आहेत. आमचा बघा, या मुंबईला परंपरा आहे बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचा महापौर पाहण्याची.
देवाच्या मनात असेल तर आपला महापौर होईल असं म्हणणाऱ्या उद्धव ठाकरेंच्या मनात नेमकं काय याचा सस्पेन्स संजय राऊतांनी वाढवलाय. मुंबई आणि शिवसेना हेच समीकरण आहे असंच राऊत म्हणतायत. थोडक्यात काय तर उद्धव ठाकरेंचे 65 आणि राज ठाकरेंचे 6 असे दोघांचे मिळून 71 नगरसेवक आले असले तरी ठाकरेंच्या शिवसेनेनं महापौर पदाचा दावा सोडला नाही का असा प्रश्न आहे.
पण एक सांगतो, कोणत्याही परिस्थितीमध्ये ते काय ते कोणते शिंदे गट, त्या शिंदे गटाचा महापौर वगैरे होत नाही. काल आपण मोदींचं भाषण ऐकलं असेल, पहिली बार मुंबई में बीजेपी का मेयर बनने जा रहा है. म्हणजे दिल्लीत ठरलेलं आहे की मुंबईत कोणाला बसवायचं.
सेना होती त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी
आता 4चा फरक आहे, आता 4चा फरक आहे ना. आणि तुमचा सहकारी पक्ष जो आहे हा पाण्यात देव घालून बसलेला आहे की भाजपचा महापौर होऊ देत नाही म्हणून. आता त्या दोघांमध्ये काय होत आहे त्याचा आधी निकाल लागू द्या, मग आम्ही आमचे देव बाहेर काढू. का आमचा का नाही निवडला जाणार?
तुमच्या शिवसेनेला
आमचा का नाही निवडला जाणार?
तुमचे पर्याय सगळे उपलब्ध आहेत.
सगळे उपलब्ध आहेत. आमचा बघा, या मुंबईला परंपरा आहे बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचा महापौर पाहण्याची. भाजपचा महापौर ज्या क्षणी होईल त्या दिवशी मुंबई शोकसागरात बुडेल.
ठाकरेंच्या शिवसेनेचा महापौर करायचा असेल तर गणित कसं मांडावं लागेल? मॅजिक फिगर 114, महायुतीकडे 118, ठाकरेंच्या शिवसेनेचे 65, मनसेचे 6, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा 1, काँग्रेसनं ठाकरेंना साथ दिली तर काँग्रेसचे 24, सपाचे 2 आणि एमआयएमच्या 8 नगरसेवकांनी साथ दिली तर सगळे एकत्रित आले तर 106. मॅजिक फिगर गाठण्यासाठी किती बाकी राहिले? तर 114 वजा 106 बरोबर 8. आता हे 8 नगरसेवक कुठून येतील? तर शिंदेंचे काही नगरसेवक ठाकरेंच्या गळाला लागले तर, किंवा शिंदेंचे 29 नगरसेवक अनुपस्थित किंवा तटस्थ राहिले तरच ठाकरेंच्या महापौर पदाचं गणित जुळून येईल. मात्र तुर्तास एकनाथ शिंदेंनी त्यांचे सगळे 29 नगरसेवक हॉटेलमध्ये ठेवले. शिंदेंच्या या हॉटेल पॉलिटिक्सवरूनही आरोप प्रत्यारोप सुरू झाले. शिंदेंनी वांद्र्यामधल्या ज्या ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये नगरसेवकांना ठेवलंय त्या हॉटेलमध्ये जेवायला जायचं असं संजय राऊतांनी ठरवलंय.
तुमच्याच पक्षाचे, तुमच्या अमित शहांच्या पक्षाचे त्या 25 एक नगरसेवक जे कोंडून ठेवलेले आहेत ताज लँडसेट नावाच्या हॉटेलमध्ये बंद करून आणि बाहेर चौकी पहारे बसवलेले आहेत खाजगी, त्यांना आधी बाहेर काढा अशी माझी त्यांना विनंती आहे. त्यांना मोकळं करा, त्यांना मोकळा श्वास घेऊ द्या या मुंबईमध्ये स्वतःच्या. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही ताबडतोब पोलीस आयुक्तांना आदेश द्या, बरं का. नाहीतर आज मी तिथे ताज लँडसेटमध्ये आम्ही जेवायला चाललेलो आहोत, तर आमच्यावर संशय घ्यायचे काहीतरी.
संजय राऊत हे फक्त बोलतात, हे करत काहीच नाही. काल त्यांनी सांगितलेलं की मी ताजला त्यांना जाणार आहे जेवायला. ताज हे हॉटेल सर्वांचं आहे. काल ते आले नाहीत, ना जेवायला आले ना चहा प्यायला आले, अगदी रात्री डिनरला सुद्धा आले नाहीत. त्याच्यामुळे संजय राऊत, तुम्हाला खरंच असं वाटत असेल तर तुम्ही स्वतः येऊन बघू शकता. मला कल्पना आहे की त्यांना आमच्या नगरसेवकांना भेटून त्यांना स्वतःला खासदारकीची मागणी करायची आहे.
महापौर पदाची सोडत 22 तारखेला निघणार आहे आणि त्यानंतर महापौर ठरेल. पण तोपर्यंत मात्र महापौर कुणाचा, तुमचा की आमचा, यावरून एकमेकांना शहकाटशह आणि पतंगबाजी जोरात सुरू राहील. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.